Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
नमस्कार, मी भैयासाहेब बॉक्सर. आपण पाहत आहात Times of Ahmednagar.
Ahmednagar जिल्हा हा आता कोणत्याही व्यक्तीसाठी सुरक्षित राहिलेला नाही, असा आरोप वारंवार राजकीय नेत्यांकडून केला जातो. अहमदनगर जिल्ह्यातील छोट्या छोट्या गावांमध्ये आजही गुंडांची टोळी दहशत माजवत आहे. गावामध्ये त्रास देणाऱ्यांकडून संरक्षण मिळाले पाहिजे, यासाठी अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 14 तारखेपासून उपोषण सुरू आहे. प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्याचे कारण देऊन संबंधित उपोषणकर्त्यांनी पाण्याचा त्याग केला आहे. या उपोषणामध्ये काही ज्येष्ठ महिलांचा देखील समावेश आहे. उपोषणावेळी उपोषणकर्त्या एका महिलेला भोवड आली होती. सर्वसामान्य नागरिकांची दखल प्रशासन घेत नसल्याने बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष वसंतराव सकट यांनी टाइम्स ऑफ अहमदनगरशी बोलत असताना प्रशासनाच्या कारभारावर ताशेरे ओढून नाराजी व्यक्त केली आहे.
मी वसंतराव सकट, बहुजन समता पार्टी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष. दिनांक 27 जानेवारी रोजी ज्या महाराष्ट्रामध्ये संविधान दिनाच्या दुसऱ्याच दिवशी दलितांच्या महिला शौचाला जात असताना ड्रोनच्या साहाय्यानं अमोल भाऊसाहेब भडके, नंदू नामदेव लोखंडे, वाल्मिकी राजाराम गारुडकर व कृष्णा नंदू लवांडे यातील नंदू नामदेव लोखंडे हा शिक्षक पेशाचा असताना यांनी ड्रोनच्या साहाय्यानं शौचाला गेल्यानंतर त्या महिलांचं अश्लील असं चित्रीकरण केलं. हे चित्रीकरण करत असताना ते चित्रीकरण इतक्या क्लोजमध्ये केलं की ते ड्रोन त्या शौचाला बसलेल्या महिलाच्या अंगावर पडलं. अशा पद्धतीनं ह्या नराधमांना या माणुसकीला काळीमा लागणाऱ्या घटनेचा या ठिकाणी प्रकार केलेला आहे. त्यामुळं मी प्रथमतः या घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि हे करत असताना ज्या महिला आरडल्यानंतर आमचा कार्यकर्ता पोपट शिंदे हा तिथं गेल्यानंतर त्या आरोपीला जागेवर पकडलं. ती चार चाकीमध्ये होते, तर पकडल्यानंतर त्याला पकडून पोलीस स्टेशनमध्ये नेलं, परंतु पोलिसांनी ती तक्रार घेण्यास नकार दिला. ज्यावेळेस मी श्रीगोंद्यावरून पाथर्डीला गेल्यानंतर शाब्दिक चकमकीनंतर पोलिसांनी त्याच्यावरती नाममात्र ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. आमचं म्हणणं असं होतं की जो प्रकार घडलेला आहे त्या प्रकाराप्रमाणे त्यामध्ये 354 क आणि ड हा समाविष्ट करावा आणि दुसरी गोष्ट 501, 509 व 66 ब व पोस्को अन्वये त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा. परंतु पोलीस यंत्रणा ही इतकी भ्रष्ट झालेली आहे की ती सगळे मिलीभगत असल्यामुळे त्या लोकांना त्या पोलीस स्टेशनमधून पळून लावण्याचं काम त्यांनी केलं, मात्र आमच्या दलिताला न्याय देण्याचं काम त्यांनी केलं नाही. त्यानंतर मी सुनील पाटील DYSP साहेब यांना अनेक वेळा वारंवार अशा विनंत्या केल्या की वाढीव कलम लावा आणि आरोपींना अटक करा, परंतु आरोपीला अटक केलं नाही. त्यासाठी आम्ही तिसगावमध्ये वृद्धेश्वर चौकामध्ये त्यासाठी निषेध सभा घेतली, रस्ता रोकोचं निवेदन दिलं, पण रस्ता रोकोला आम्हाला परवानगी न दिल्याने आम्ही निषेध सभा दिली. त्या निषेध सभेमध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही 3 दिवसामध्ये आरोपींना अटक करू, परंतु 3 दिवसही लुटून गेले, त्यानंतर 8 दिवसही लुटून गेले, परंतु आरोपीला त्यांनी अटक केली नाही. उलट आमचे फिर्यादी त्यांच्याकडे तक्रार, फिर्यादीला त्यांनी धमक्या दिल्या, जेव्हा मारण्याच्या धमक्या दिल्या, त्यावेळेस आम्ही फिर्यादी त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पाथर्डी पोलीस स्टेशनचे PI Shri Mutkule यांनी तुमच्यावर तुम्ही दारू पिऊन आमच्याकडे आलेला आहात अशा खोट्या पद्धतीच्या त्यांना धमक्या दिल्या, आम्ही तुमच्यावरच गुन्हे दाखल करू अशा पद्धतीनं त्यांनी दमबाजी केली आणि आरोपींच्या तक्रार न घेता त्यांनी दम देऊन त्यांना माघारी लावलं. ह्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जर दलितांनी न्याय मागायचा असेल तर कोणाकडे मागायचा हा प्रश्न या ठिकाणी पडतोय. म्हणून त्या प्रसंगी आणि घोगरगाव तालुका नेवासा या ठिकाणी गेली 4 वर्षापासून मातंग समाजाच्या एका कुटुंबावरती सतत अन्याय होत आहे. त्याला घरी जाण्या येण्यासाठीचा रस्ता या सवर्णांनी बंद केलेला आहे आणि ते बंद करत असताना त्यांच्या मुलींचे शिक्षण, मुलांचे शिक्षण, जनावरांचं खाद्य हे गेली 1 वर्षापासून टोटल बंद आहे. काही जनावरं उपाशी चाऱ्याअभावी मरण पावलेले आहेत, तरीही या प्रशासनाला त्याचा जाग येत नाही. आम्ही याबाबत तहसीलदार, कलेक्टर, प्रांत आणि तहसीलदार, BDO यांच्याकडे वारंवार चकरा मारल्या, परंतु आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळाला नाही. उलट त्या नेवासा तहसीलचे जे तहसीलदार आहेत डॉक्टर संजय बिराजदार म्हणून, हे अतिशय अकार्यक्षम तहसीलदार आहेत. त्यांनी ज्यावेळेस कलेक्टरच्या आदेशानुसार जेव्हा रस्ता खुला करण्यासाठी आला, 2018 साली उमेश पाटील तहसीलदार यांनी आदेश केला होता, तो आदेश पारित न करता त्याच्यावर अंमल न घेता हा रस्ता खुला होत नाहीये. म्हणून आम्ही जेव्हा गृह खात्याकडे गेलो, गृह खात्याने त्यांना आदेश दिले, तेव्हा 29 तारखेला रस्ता खुला करून देण्यासाठी आल्यानंतर संजीव बैरट, अनिल बैरट व त्यांचे जवळपास 15 ते 20 लोकांनी तहसीलदारांचे पर कॉलर धरे इतपत त्यांना त्यांच्यावरती दबाव तंत्राचा वापर केला. परंतु तहसीलदारांनी 353 दाखल करणं गरजेचं होतं, परंतु तहसीलदारांनी 353 दाखल न केल्यामुळं त्या लोकांचं धाडस वाढलेलं आहे आणि म्हणून ते लोक आमच्यावरती डायरेक्ट आता जीव मारण्याच्या धमक्या देत आहेत. आमचे दलितांचे कुटुंब त्या दबावाखाली आज आहे. आज त्या ठिकाणी एक 73 वर्षाची वृद्ध महिला आहे जी त्या शेतीची मालक आहे, शकुंतला अण्णासाहेब कनगरे नावाची महिला आहे की ती आज 73व्या वर्षी संघर्ष करते, पण तिला रस्ता भेटत नाही. 29 तारखेला तिला एक मायनर, ती हे सगळं घटना घडल्यानंतर तिला एक मायनर अटॅक आला, पण ते तरीही प्रशासनाला त्याची कुठल्याही प्रकारचे असं हे वाटलं नाही की बाबा त्यांना न्याय मिळाला पाहिजे, असं त्यांना काट वाटलं नाही. आज त्यांच्या मुलांचं दहावीच्या इयत्तेत 10वी इयत्तेमध्ये 92% मार्क असताना रस्त्याअभावी एक वर्ष झाले त्यांची शाळा बंद आहे. जे मुलं इतके हुशार आहेत त्या मुलांना गॅरेजवरती कामासाठी जावं लागते, पण शाळेसाठी रस्ता नसल्यामुळे त्यांना त्या तिथून जाता येत नाही. कुठेतरी शिवेपर्यंत चालत जायचं आणि मग तिथून त्या वाहनानं त्यांना आज जावं लागत आहे. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की यांच्यावरती कायद्यानं कडक शासन व्हावं. म्हणून आम्ही आज तिसरा दिवस आहे उपोषणाला. 14 तारखेपासून कलेक्टर कार्यालयाच्या दारात आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. आजपासून तर पाणी त्यागसुद्धा केलेला आहे. म्हणून माझं विनंती आहे की या कलेक्टरपासून ते महसूल प्रशासन व पोलीस प्रशासन यांनी कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये दखल घेतलेली नाही. म्हणजे आम्ही माणूस आहोत की जनावर आहोत हेच आम्हाला कळेना की माणुसकी म्हणून यांच्याकडे कुठलाही भाग राहिलेला नाही आहे. म्हणून आज पाणी त्यागसुद्धा केलेले आहे. त्यात लहान लहान विद्यार्थी आहेत, मुले आहेत, वृद्ध आहेत, परंतु यांनी साधं आम्हाला संरक्षणसुद्धा दिलं नाही किंवा जिल्हा प्रशासनाचा साधा प्रतिनिधीसुद्धा या ठिकाणी आलेला नाही. म्हणून या ठिकाणी मी बहुजन समता पार्टीच्या वतीनं एक जाहीर असा निषेध व्यक्त करतो आणि एक जाहीर इशारा देतो की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं हे उपोषण चालूच राहणार आहे. तरी आम्हाला योग्य न्याय मिळावा म्हणून माझी प्रशासनाला पुन्हा मी विनंती आहे. एवढं बोलताना थांबतो.
प्रतिनिधी अनिकेत येणे, Times of Ahmednagar.